तुम्हाला कधी असं वाटतं का की तुम्ही कितीही काळजी घेतली तरी वारंवार घशाचा त्रास होतोय किंवा पचन ठीक होत नाहीये, जेवण केलं तरी अपचनच होतंय, काहीही थंड प्यायलं किंवा बाहेर खाल्लं की लगेचच घसा दुखतोय, सतत काहीतरी त्रास होतच राहतोय आणि डॉक्टरांकडे जाऊन औषधं घेतली तरी काहीच फरक पडत नाहीये? कारण हा त्रास फक्त शरीराशी संबंधित नाहीये, तो तुमच्या जन्मतारखेशी आणि ग्रहांच्या स्थितीशी जोडलेला आहे. तुम्ही जर कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला जन्म घेतला असेल तर आत्ता सांगितलेला त्रास तुम्ही आधीच अनुभवत असाल किंवा भविष्यात अनुभवू शकता. अंकशास्त्रानुसार या तारखा मुलांक 5 मध्ये येतात आणि याचं नियंत्रण करतो बुधग्रह. बुधग्रह हा बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य आणि व्यापाराचा कारक आहे. पण त्याचबरोबर तो घसा, जीभ, आवाज, पचनसंस्था आणि विषारी घटकांच्या निर्मितीशी जोडलेला आहे. त्यामुळे या तारखांना जन्मलेल्यांना विशेषतः घसा दुखणे, स्वरभंग होणे, विषारी पदार्थांचं प्रमाण वाढणे, पचनाची सतत तक्रार राहणं, शरीरात विषारी घटक साचणं, पचनाच्या समस्या वारंवार जाणवणं हे त्रास कायम राहू शकतात. अनेक लोकांना हे कळतच नाही की या साऱ्या समस्या त्यांच्या ग्रहस्थिती आणि मुलांकाशी जोडलेल्या आहेत असं. या लोकांचं शरीर इतर लोकांच्या तुलनेत जास्त संवेदनशील असतं. त्यांना अन्नाचे अपचन होण्याची किंवा अन्न विषबाधा होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी आयुर्वेदिक दृष्टिकोनातून बघितलं तर पचनतंत्र बिघडल्याने शरीरात विष साचू लागतं, ज्याला आमविष म्हणतात आणि हेच विष नंतर घशापर्यंत पोहोचतं. त्यामुळे वारंवार घसा बसणं, आवाज खराब होणं किंवा अगदी गळ्याला सूज येणं हे सुरू होतं. आणि तुम्ही त्यावर औषधं घ्याल तर ते केवळ तात्पुरता आराम देऊ शकतं. यावर कायमचा उपाय हवा असेल तर शरीरातील हे विषारी घटक कमी करणं आणि बुधग्रहाला शांत करण्यावर लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे. यासाठी काही उपायही आहेत. पहिलं म्हणजे पाण्याचं प्रमाण वाढवावं. रोजच्या रोज 4 ते 5 लिटर कोमट पाणी प्यावं. यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात. पण फक्त पाणी प्यायल्याने बुधग्रहाचा दोष कमी होत नाही. ज्योतिषशास्त्रात बुधग्रहासाठी खास उपाय सांगितलेले आहेत. त्यात एक महत्त्वाचा उपाय म्हणजे रोज सकाळी हरतालिका मंत्राचा किंवा बुधबीज मंत्राचा जप करावा. बुधबीज मंत्र आहे ओम ब्राम ब्रीम ब्रौ सह बुधाय नमः. हा मंत्र 11, 21 किंवा 51 वेळा रोज म्हणावा.
या मंत्राच्या कंपनांमुळे शरीरातील नकारात्मकता कमी होते आणि ग्रहदोष शांत होतो. त्याचबरोबर पाचमुखी रुद्राक्ष वापरणं देखील फायदेशीर ठरू शकतं. बुधग्रहाशी जोडलेलं पाचमुखी रुद्राक्ष घशाजवळ ठेवावं, म्हणजेच तो रुद्राक्ष गळ्यात घालावा. यामुळे तुमच्या घशाशी निगडीत समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे सकाळी लवकर उठून हिरवी फळं आणि भाज्यांचं सेवन करावं. बुधग्रह हा हिरव्या रंगाशी संबंधित आहे, त्यामुळे जास्तीत जास्त हिरव्या रंगाच्या गोष्टी तुमच्या जीवनात आणाव्यात. हिरवे वाटाणे, पालक, कोथिंबीर, द्राक्ष यांचा आहारात समावेश वाढवावा. हा उपाय तुम्हाला ग्रहशांती देणारा उपयुक्त उपाय ठरू शकतो. आणि विशेष सांगायचं झालं तर कांस्य हे बुधग्रहाच्या संबंधित धातू आहे, त्यामुळे रोज सकाळी कांस्य पात्रात पाणी ठेवून ते प्यावं. त्यामुळे बुधाचा सकारात्मक प्रभाव तुमच्या जीवनात वाढू शकतो. हे उपाय एका दिवसात किंवा एका आठवड्यात परिणाम दाखवत नाही, पण जर तुम्ही 21 दिवस सातत्याने हे केलं तर तुम्हाला फरक जाणवू शकतो. बुध हा ग्रह श्री विष्णूंशी संबंधित आहे, त्यामुळे बुधवारी विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या मंत्राच्या जपाने बुधग्रह प्रसन्न होतो आणि त्यामुळे आवाज, घसा, पचन यासारख्या समस्यांमध्ये हळूहळू सुधारणा दिसते. या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, त्यांचं शरीर जास्त सूक्ष्म ऊर्जांना झपाट्याने ग्रहण करतं, त्यामुळे बाहेरचं तेलकट आणि फास्ट फूड त्यांना टाळावं लागतं, अन्यथा त्यांच्या पचन संस्थेवर थेट परिणाम होतो आणि विषारी घटक साचू लागतात. दिवसभरातून एकदा तरी कफ वाढवणाऱ्या गोष्टींपासून दूर राहणं गरजेचं आहे. रात्री झोपण्याआधी पायाला तूप लावून झोपल्याने घशाचा त्रास कमी होतो आणि आपलं पचन सुधारतं. हा देखील एक साधा पण प्रभावी आयुर्वेदिक उपाय आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातले कोणीही 5, 14 किंवा 23 तारखेला जन्मले असाल आणि सतत घशाचे किंवा पचनाचे त्रास अनुभवत असाल तर ते केवळ शारीरिक नाहीये, तर आध्यात्मिक, ज्योतिषीय आणि ऊर्जेच्या पातळीवरून येणारे संकेत आहेत. त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. आत्ता सांगितलेले उपाय श्रद्धेने करा आणि आयुष्यात सातत्य ठेवा, कारण प्रत्येक त्रासाचं मूळ ही फक्त बिघडलेली प्रकृती नसते, तर ती बिघडलेली ग्रहस्थिती देखील असू शकते. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.